खेळाचे नियम: नाणे किंवा कवडी घेऊन दांड टाकणे. शिडी येईल तेव्हा चढायचे व साप गिळेल तेव्हा खाली यायचे. ज्या चौकटीत जाल तेथील शब्द वाचणे. शिडी चढल्यावर व साप गिळल्यावर एक वाक्प्रचार किंवा म्हणी तयार होतो. वाक्प्रचार व म्हणी यांची यादी करणे. म्हणजे शिडी चढताना शिडीचे खालील चौकटीतील शब्द आणि शिडीचे वरील चौकटीतील शब्द दोन्ही मिळून म्हणजे खालून वर अशा प्रकारे तिथे एक म्हणी किंवा वाक्प्रचार तयार होतो. आणि तसेच साप गिळल्यावर वरील चौकटीतील शब्द व खालील चौकटीतील शब्द दोन्ही मिळून म्हणजे वरून खाली अशा प्रकारे तिथे एक म्हणी किंवा वाक्प्रचार तयार होतो. इथे पहा, शिडीचे खालील चौकटीत पळसाला पाने आणि शिडीचे वरच्या चौकटीत तीन अशा लिहिलेले आहे. म्हणजे दोन्ही मिळून खालून वर अशा पळसाला पाने तीन म्हण तयार होतो. इथे पहा, सापाच्या वरील चौकटीत उथळ पाण्याला आणि खालील चौकटीत खळखळाट फार अशा प्रकारे दोन्ही शब्द मिळून उथळ पाण्याला खळखळाट फार हा म्हण तयार होतो. अशा प्रकारे हा सापशिडी खेळ खेळता खेळता म्हण व वाक्प्रचार यांची यादी तयार करणे.